मुंबईला असुरक्षित करण्याचा डाव पश्चिम बंगाल मार्गे ठाकरे सेनेच्या माध्यमातून होतो का, असा सवाल सांस्कृतिक मंत्री Ashish Shelar यांनी उपस्थित केलेला आहे. कुठली मतं आणि कोणत्या रंगासाठी रंगासाठी उद्धव आणि आदित्य ममता बॅनर्जी यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत, अशी टीकाही त्यांनी केली आहे. तर Ashish Shelar यांनी आदित्य ठाकरे आणि Uddhav Thackeray यांच्यावर गंभीर आरोप केलेला आहे. कुठली मतं आणि रंगासाठी ठाकरे ममतांच्या सोबत आहेत, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
तिकडच्या सीमेवर ममता दिदीचं सरकार बी एस एफला काम करू का देत नाही, बी एस एफचा विरोध का करते आणि त्या ममता दिदीच्या एका अर्थाने मांडीला मांडी लावून आदित्य ठाकरे Uddhav Thackeray का बसलेत? कुठल्या मतांसाठी, कुठल्या रंगासाठी, कुठल्या व्यक्तींसाठी? आणि त्यामुळे असुरक्षित मुंबईला सुद्धा करण्याचा डाव पश्चिम बंगाल मार्गे हा त्या ठिकाणी ठाकरे सेनेच्या मदतीने होतोय का, हा सवाल आमचा त्यांना आहे.
Zee चोवीस तास.